अकिवाट येथे टॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्यात झाली पलटी. लोकनियुक्त सरपंचाचे पती सुहास पाटील यांचा मृत्यू, दोघांची प्रकृती चिंताजनक. आपत्ती व्यवस्थापन करतय तरी काय, नागरिकांतून संताप. अकिवाट बस्तवाडच्या दरम्यान अण्णासाहेब हासुरे यांच्या शेतातील केळी ट्रॅक्टरवरून आणण्यासाठी जात असताना पाण्याच्या प्रवाहाने महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज सकाळी 10 वाजता केळी शेतात कामासाठी 6 जण ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून जात होते. यावेळी पाण्याचा अंदाज चालकाला न आल्याने ट्रॉली घसरून पलटी झाली. तसेच ड्रायव्हर रोहिदास माने, श्रेणिक चौगुले, अरुण कोळी पाण्यातून बाहेर आले व अन्य 2 व्यक्तीचा शोध रेस्क्यू फोर्स घेत आहे.
नमस्कार, दैनिक महान कार्य इजाज खान पठाण. शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे ज्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आता आपण आहे. सकाळी 9च्या दरम्यान अकिवाट येथील काही ग्रामस्थ बसवाड रोडकडील शेताकडे जाण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीमधून जात असताना पाण्याच्या प्रवाहाने ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने या 8 माणसं या पाण्यात प्रवाहित झाले होते. यापैकी 2 व्यक्ती अद्याप बेपत्ता असून 4 जण बाहेर काढलेले आले, तर दोघे दवाखान्यात CPR Kolhapur येथे उपचार घेत आहेत.
कोयना धरणातून 42,100, वारणा 11,532, राधानगरी धरणातून 5,784 आणि अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीतील पाण्याला मोठी धार आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. आमदार, खासदार बैठकीत मशगूल आणि प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनाचा ढिसाळ कारभार यामुळे समोर येत आहे. महान कार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरेसह इजाज खान पठाण.
आता या ठिकाणी बस्तवाड अक्कीवाट रस्त्यावरती जे मोरीचं काम झालं त्या मोरीवर झाड पडले असताना इथल्या स्थानिक ग्रामपंचायत सदस्यांच्या त्याचबरोबर तिथल्या सरपंचाचे पतिराज मोटर चालू करण्याकरता कृष्णा नदीवरती ट्रॅक्टरमधून गेले असता पलटी मारून दुर्दैवानं फार मोठा अपघात झाला आहे. आत असणारे काही जण पोहून पलीकडे आले. त्यातल्या एकाची प्रकृती अत्यवस्थ असल्यामुळं दत्तवाडला नेलं होतं. त्या ठिकाणी दुर्दैवाने दवाखान्यात नेल्यानंतर एक मयत झालेला आहे. दुसरी अजूनही दोघांचा शोध चालू आहे. स्थानिक नगरपालिका, कुरुंदवाड नगरपालिका प्रशासन, तालुक्याचे तहसीलदार, सगळ्याच विभागाचे लोक या ठिकाणी आहेत. दुर्दैवानं ज्या ठिकाणी जायला नको पाहिजे होतं त्या ठिकाणावरनं ट्रॅक्टर गेल्यामुळं आणि ट्रॅक्टर स्लिप झाल्यामुळं हा अपघात घडला आहे. यानंतरच्या काळातसुद्धा लोकांनी सतर्क राहावं, अशा प्रकारची घटना पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सगळ्यांनी दक्ष राहणं गरजेचं आहे. अजूनही शोधकाम चालू आहे. मला खात्री आहे की त्या बघणाऱ्यांच्या माध्यमातून काही लोकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की हे लोक जे पलटी मारल्यानंतर पोहताना दिसलेत, मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांचा जीव सुरक्षित असावा आणि त्यांना शोधण्यामध्ये आम्हा सगळ्या मंडळींना, प्रशासनाला यश यावं.
या पुरामध्ये तालुका व जिल्हा प्रशासन गाफील राहिला असं तुम्हाला काय वाटतंय का?
नाही, निश्चितपणानं पाण्याचा विसर्ग सुरुवातीपासून व्हायला पाहिजे, पण दुर्दैवानं ज्या घटना घडून गेल्या त्याच्यावरती आत्ता बोलून फायदा नाही. दीर्घकालीन उपाययोजना हाच याच्यावरचा उपाय आहे.